कसं आहे?
काय 50 पावशेर किती देणार आहे?
माशाला काय काय नाव आहे ह्याचं?
कटला.
कटला.
40ला पावशेर लावतो. मोठं मोठं.
आणि हा कुठला आहे?
मळे मासा.
मळी.
मळगावमध्ये आमच्याकडे त्याला.
हे कुठून, म्हणजे इथल्या धरणातनच आहे?
नदीचं धरणातलं. काढू का मोठं मोठं? नाही नाही, ठेवलंय मी आता. पाणी टाकलंय बघा. कसं बघा बघा.
कसे लावल्यात?
ही बघा, 50ला म्हटलं 40.
40 नाही.
हे कधी म्हणजे सकाळी फ्रेश आहे का? सकाळी पकडलेले आहे का?
सकाळी पकडलेले असते.
अच्छा.
सकाळी पकडले असते दादा.
मोठं मोठं देऊ का?
हा, चांगलं निवडून द्या.
हे वाठार कॉलनीची मंडई आहे, मासे मार्केट वाठार कॉलनी. इथे डेली बाजार भरतो.
अच्छा, डेली सकाळी पकडलेले तुम्ही दुपारी विकता?
दुपारी 1 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत संपतात.
अच्छा.
अक्काडे न्यायला तर 200 लावणार.
लय चांगलं.
त्याच्यापासून जरा मोठा आम्ही 300 पण विकतो.
हा, एवढा मोठा हो ना.
कुठं?
हो, 321 किलो जाता.
हडपसर मार्केट.
कसा?
ते सांगतो तुम्हाला.
परदेशीला आम्ही दिला ते.
परदेशी आता
कसा रेटमध्ये दिला ते आम्हाला माहिती. राहुलला.
राहुल शेटनी नेलाय.
70 किलो रव दिलता आणि 35 किलो काटला दिलता.
आता हाताने धरता ना?
जाय नाही, आता नाही.
आता नाही का?
नाही, जाय नाही.
हो, पण स्वतः हातात आणलंय ना.
हो, पण ते कसं एक ते आम्हाला माहिती आहे ना.
पण तेच म्हणाले.
त्यांचा रेट लय कडक आहे.
तोडायचं का? तुम्ही घ्या का 1 किलो, मी घेतो 1 किलो.
सोडून 240, अक्कड घेतला 200 रुपये लावणार.
मोठा मासा आहे.
पनीरच.
बघा काय बरं.
ह्यो छोटा नाही.
सगळ्या प्रकारचा मासा असतात, खेकड, वाम, मर.
खेकडा नाही का तुमच्याकडे?
खेकड नाही, खेकड सकाळी संपतो.
चिंग्यामुळे होते एवढे, ते भाजीला ठेवले.
त्याचं प्रोसेस काय आहे तुमची? सकाळी जाळं वगैरे टाकता का नदीमध्ये?
जाळ असतात.
अच्छा.
जरा वजन करा.
म्हणजे जाळं टाकलं की आपोआप डायरेक्ट ह्याच्यामध्ये?
हा,
त्याला जाळ्याला वगैरे काय खायचं वगैरे माशाचं काय लावता का?
नाही नाही, ते खाद्य वगैरे काही नाही. खेकडाचे आपण पिंजरा डालगी लावतो ना, ते खाद्य टाकावं लागतं. पण हे मोठ्या जाळ माशांना जाळी सोडतात.
पुण्यात नेतात का हे मासे?
आणि ते ते अडकले की ऑटोमॅटिक ते ह्याचे
हे मासे पुण्यात नाही ना?
करायचं अवघड आहे ते.
पहिले सुती जाळी असायची, आता चायना.
अच्छा.
कोरिया.
मग पहिले चांगले आहेत की आत्ताचे जाळे चांगले?
पहिलं म्हणजे हात काम, शिवण काम होतं जास्त. आता शिवण काम नाही.
आता डायरेक्ट आयतच आहे सगळं.
युजन थ्रू थोडक्यात वापरायचं, टाकून द्यायचं.
अच्छा.
जाळी फाटली की लगेच फेकून द्यायचं.
मग तरी किती दिवसात जाळीचा काय विषय, म्हणजे किती दिवस वापरण्यात येईल ते?
ते वापरले, ते डेली वापरले तर ते 1.5 महिन्यात संपतात जाळी.
ह्यो छोटा भरला 1.5 किलो.
मोठा तोडायचा.
तोडणार की 240 तोडायच बसतो.
तोडायचं आणलं.
अक्का मागितलं.
काय करायचं, घ्यायचं का नको?
घ्यायचं चाललंय. मेजरचं काय म्हणलं? रविवार आहे, घ्याऊ दे ना मेजरला.
मेजर आहेत का?
Major retire police.
नाकानं परेशान केलं.
PSI.
मग आता ते वातावरण थंडीचं आहे.
पोलिसात म्हणून नाका आलंय, बाकी काय
<laughs> तसं नाही, ते थंडीचं. आम्ही
थोडा जगा.
2 किलो चला.
आम्ही ते दवाखान्यात जाऊन आलोय सर्दी.
कंच कापू?
अहो, का बदल?
कुठलं बी काप.
कापावलं दाखवायचं ना.
हो, आहे की.
2 किलो, 1-1 किलो करा. अहो, ते तोडायचंच आहे तुम्हाला कवा बी.
फोडायचंच आहे. हे बघा.
ते काही सांगायची गरज नाही आम्हाला, आमचा रोजचा धंदा आहे.
धंदा आहे.
मग 1.5 किलो, 1.5 आणि 2 करा, ते 1.5 करा अगोदर.
लेट कर.
जर मामा मग किती भरते बघ डायरेक्टच त्याला.
किती भरतंय
चांगला वारी.
बघ की बरं वजन किती भरतंय, मग ते सामान वाटलं तर सामान टाकतात दोन ठिकाणी.
जास्त होते. नाही, लय होते. हे लय होते. ऐका ऐका, एवढं कोण कोण खाणार
हा.
चार जाईल.
नाही? नाही, कोण खाणार नाही. हो, मावशी खाणार नाही.
काय 5-6 5-6 किलो भेटतोय.
खाणार नाही कोण एवढं. मी हे 1.5 किलो घेतल्यात.
हो, कोण नाही.
हे किलो भर घेऊन चाललोय. मग उगाचच काय आलं ते खराब काय करायचं?
कसं केलं होय?
नाही, ती बारकी म्हणलं, बारकी खायची तुम्हाला. तुम्हाला 1.5 किलो घ्या, मी किलो भर घेतो.
1.5 किलोचा एक पीस काय?
किती वाजेपर्यंत येणार? हा?
मासं थोडंच आहेत म्हणून.
काय घेतलं का?
काय ह्याचं मुंडकं आतमधलं हे wastage आहे का
म्हणजे देणार आहे का?
हो, फोडू नका मुंडकं.
आतलं?
नाही, कल्ला.
मुंडकं यायला फोडताय.
ते खातात का ते वेस्टेज आहे का? कधी खातात?
फोडून फोडून देऊ नका, फोडून देऊ नका ते.
त्याचं त्याला
ते तोडा, काढा त्याचे कल्ले बिल्ले काढा आणि हाय असं टाका.
कल्ले काढा, आहे असं टाकायचं रे.
15 किलो.
टाका कडे कल्ले काढा, काढा कल्ले.
तो पुढचं.
हा, त्याचं वेस्टेज काढा बाजूला आणि ते टाका मुंडी हाय अशी.
खाण्यात माहिती आहे, हा.
तुम्हाला खायची माहिती आहे.
वेस्टेज वेस्टेज काढा.
आणखी 15 किलो.
नाही, त्यात काय वेस्टेज?
काय मासे?
15-20.
1.5 किलो.
1.5 किलो एक ठिकाणी 1 किलो करायचं.
हा.
मुंडी येणार ना 1.5.
हो.
हॅलो.
नाही, मुंडी 1.5 किलो नाही, मी घेतो किलो.
ठीक आहे,
तुम्ही किती घेणार आहे मग? मला 15.
1.5 किलो अखंड पीस काढा त्यांना.
जास्त होईल.
हो, चालेल.
टाक.
करा फोन, लवकर जवळ आले की फोन करा, म्हणजे लावेल मी त्याला. पोहोचलाय ना तुम्ही?
कसं आहे?
कसं आहे मग?
खावं लागतंय तुम्हाला.
आम्ही कधी खाल्लेलं नाही.
खाल्लेलं नाही म्हणजे खावं लागतंय, खाल्ल्याशिवाय कसं काय?
QR code आहे.
काय सगळे.
हो आहे. सगळं आहे म्हणजे.
अहो, QR code काय तुम्ही बँक मागितली त्यांच्याकडे आहे. तुम्ही कशाला घाबरताय?
गाव पातळीवर आता सगळ्या सोयी सुविधा झाल्या.
गाव पातळी हे सगळं केलं, इंटरनेट सुविधा.
हो, नरेंद्र मोदींनी सगळं हा.
मोदी साहेब आहेत.
कसं घेतलं तरी तिथंच पडतंय का?
चौकशी.
मोदी साहेब आहेत.
मुंडीचं काय आहे का भाऊ?
किती करायचं?
मुंडीचा भाव काय आहे?
त्यातच देतो की आम्ही तुकडं करून. मग कसं घ्या देणार आहे?
त्यातच असते.
काय का तुम्ही?
मासं तसं द्यायचं ना.
ओरिजिनल द्यायचे ना, ओरिजिनल द्यायचे. होय, मेजर साहेबांना ओरिजिनल आहे.
हो का?
घाण बिन देत नाही आम्ही.
अहो, ते आम्ही नेत बी नाही.
कुठे होते सर्व्हिसला पहिले? इथं नसतं जवळपास.
किती करायचंय?
मुंबई.
हडपसर, हडपसर.
हडपसर.
हे 1.5 किलो आहे.
हा.
मुंडी बाजूला काढा.
हा.
हा, 1.5 किलो करा.
1.5 किलो कर.
किती भरेल बघ आता.
1.75 होते कर, वाढते वाढलं तर.
नको नको, जास्त.
वाढते वाढते.
नको नको, जास्त नको.
कट, कट.
नाही, नाही,
दीड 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 करा.
दीडच करा.
अहो, खाणारे माणसं नाही.
हो, खाणारे नाही जास्त.
2 किलो करून मग हे.
यांच्यामुळे तरी घेतात मेजर साहेब, नाही तर
सेपरेट टाकेल.
मेजर साहेब यांच्यामुळे घेतात, नाही तर घेत नव्हते.
त्यांनी मासा ओळखला त्यांनी Quality
मी त्यांच्यामुळे घ्यायला लागलो माहिती का? हा. 1.5 kilo गेले तर मोठा तोडून घ्यायचा आहे. हा, टाका.
थोडा टाक थोडा, चल. आणि ते कटिंगला घ्यायला गेलं.
पलीकडचं टाक. पंचायत टाक.
कुठलं टाकलं चालतं, खायचंच आहे ते.
हे 1.5 किलो झाला.
हा, कर कट.
हे डोकं टाकून 1 किलो करू का?
हा.
डोकं तोडान साईडला का एवढं असतंय का डोकं घ्यायला मग अखंड गेलं.
अहो, सगळं भारी. ही तर आहे.
हो, ते मासे, मांस आहे, मांस.
कशाचं भारी
मावशी लय भारी.
जास्त नको हे करायचं.
करू का 1.5 किलो?
नाही, 1.5 किलो नको, 1च किलो ते काढा दे.
चार तुकडे करा.
अर्धा किलो काढा बाजूला. किती भरते बघू दे मला. हा, टाका थोडंसं तोडून.
कर 1.25 किलो, कर 1.25 किलो.
टाका जरा त्याच्यावर, चला.
सव्वा किलो
कसा बी खावा.
हा?
मासा एक नंबर आहे.
मासं म्हणजे ते कळतंय आम्हाला घ्यायचं, आम्ही येडे का
त्यांना कळतंय की ते.
म्हणे
हे बी 500-500 किलो हाताने धरतोय.
थांब म्हणेल देऊ त्याला.
माझ्याकडे डॅम आहे असा मोठा कुंडलिका प्रकल्प म्हणून.
कुठे कुठे?
धारूरला आहे पण बीडला.
माझ्या गावाकडे बीडला.
बीडला.
हा, आता तुम्ही म्हणायला तुम्हाला सांगायची पळी आली.
नाही ते
तेच म्हणायला.
नाही, उलट चांगलं की आम्हाला बी कळलं ना तुमच्याकडे आहे म्हणून.
तुम्ही लयच घोळवा लागलात मला. नाही नाही, लय घोलवा लागलात म्हणून मला त्यांना सांगा.
काय गोलवाय, काय गोलवाय बोलायचं लय हुशार असते ते.
एक्सपिरियन्स माणूस आहे. हा, मग.
हुशार नसते.
थोडा अनुभव नाही त्यांचा.
माणूस काय आहे माहितीये का तुम्हाला एक गोष्ट सांगू. आता हे मळे मळे घेऊन चाललं म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, मळे मासा घेऊन चाललं.
मग कळालं की.
हाताने धरून खाणारा माणूस आहे.
कळालं की मला.
हाताने धरतो आपण. दमान दमान होता आता लागल बघ.
सावकार गडबड नाही त्यांना.
गडबड करू नको काय उभी नका मारता.
कधी कधी हे हाताला पण लागत असेल ना हे करणं.
लागतं की.
नाही, इंजेक्शन नाही घेत.
चला काढा बाजूला. चला, करा साफ ते.
कोण तेल लावतात ते करतात.
हा.
माशाचं तेल लावतात जखमीला.
काढते त्याला 2 रुपये.
अच्छा, माशाचं तेल त्यांनी ओके होतं.
ओके.
या कटल्याचं तेल.
हे कटले.
तुमची कसली जखम होत्या एक नंबर.
हा. कशाचं तेल?
या माशाचा कटला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
कटला असतो ना, त्याचं ते आतडीचं तेल काढायचं.
आपण तूप काढावतो तसं काढवायचं.
ते आतडे, आतडे.
दोघाही.
तूप
मांदा म्हणतात त्याला.
तुम्हाला कसलं बाजू द्यायला जखम होत्या वार बीर एक नंबर जखम भरते.
तलवारीचा वार असला किंवा सायलेन्सर भाजला ना, तर एक जणाचा
पाणी जर
हा.
बरं होत नव्हती जखम सायलेन्सरची.
हा. हा.
त्यांनी डॉक्टर बिक्टर सगळं उपचार केलं.
ऊसवाला आलता
हा.
त्याला कोणीतरी सांगितलं त्यांना की माशाचं तेल लावायचं, जखम पूर्ण बरी होती.
अच्छा.
त्यांनी नेला, त्यांनी आठवड्यात नारळ घेऊन आले, म्हणजे फरक पडला, ओके जखम.
हा.
15 दिवसात आले
तुम्हाला अच्छा, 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 अच्छा.
भरून आली जखम.
म्हणलं आमचं
म्हणजे गुणकारी म्हणायचं हे.
गुणकारी आहे ते.
फक्त कटल्याचंच लागतं, दुसरं नाही.
दुसऱ्या माशाचं नाही चालत.
पण लोकांना ही माहिती पाहिजे, पण माहिती
कटला धरला होता.
आहे ना का?
नसल्यामुळे हे होतं.
आहे ना 50-55 किलोचा.
तेच 21 किलोच होतं आपल्याला, मगरपट्टीत दिला.
हा, आमच्या तळ्यात धरला होता 40 किलो. ते डावामध्येच गावला.
हा.
डाव टाकतात ना आमच्याकडे.
डाव वडाप, वडाप.
मोठमोठा डाव.
आम्ही इकडे वडाप म्हणतो, तुम्ही डाव म्हणता का?
हा. ते नाही का
हो, काय काय आम्ही वडाप म्हणतो.
मावशी राहू दे, राहू दे, तुम्ही राहू दे, गडबड करू नका.
मी करतो का?
राहू दे, राहू दे, नका नका हातावर गडबड नाही, राहू दे.
हो दे, नाही गडबड त्यांना. गडबड नाही.
बारीक नुसतं तुम्ही फक्त साफ करा.
साफसफाई कौलं कौलं काढतो.
पिशवी बघ तुझी उडून जाते सारखी.
एका जाळीत तरी किती मासे येत असतील हे मोठेवाले?
पडल्यावर पडते असं मोकळे बी पंडे निघते.
अच्छा.
गावले तर काय गावतं 50 किलो 100 किलो बी सापडतं, पण नाही तर काहीच नाही.
पण तेवढा जर दिवसाला खप नाही झाला तर दुसऱ्या दिवशी?
नाही नाही, मार्केट मोठं आहे.
मार्केटला जातो.
मार्केट ढाबं झालेत भरपूर आता.
अच्छा अच्छा अच्छा.
200 किलो म्हणलं तरी डेली मासा खपल. ढाबे धरून, आपलं ग्राहक धरून, व्यापारी लोक असतात.
धाबेवाले इथनच घेऊन जातात का तुमच्याकडे?
हा, ढाबेवाले.
त्यांना पोच बी करायचं काय?
डिलिव्हरी असते, ढाब्यावर पोहोचवते.
पैसे भेटत नाही.
धाब्यावाल्यांना.
धाबेवाला काय दररोज 20 किलो म्हणलं तरी नेतो.
हा.
कॅरी बॅग काढ की द्यावी नाही का?
इथून लांब पुणा, सातारा, वाई, बारामती लोक इथे येतात त्यांच्याकडे हा, फिरायला आलेले असतील किंवा खास करून वाईवरनी, फलटणवरनी लोक माशासाठी येतात.
घेऊन जातात. तुम्ही बनवून देतात का? म्हणजे कोणी सांगितलं ऑर्डर वगैरे तर बनवून पण?
नाही, ते डाब्यावर तयार देतात बनवून डाब्यावर.
घरी कसं होतं आपलं?
मग जाताना नव्हते. नाही, ते उशीर येतात ना.
एक वाजता.
1 वाजता येतात.
सकाळी पकडतात आणि दुपारी बसतात ना इथं?
दुपारी, हा.
अच्छा.
राहू दे, राहू दे, राहू दे.
आज हाय संध्याकाळचा बेत आहे का उद्याच आहे?
नाही, संध्याकाळचं.
कुठलं का असं नाही, जिवंत मासा होता दुपारी.
फक्त माशाला जी ह्या चव भेटते ती आपल्या बर्फातल्या माशाला भेटते.
ओके. संपला विषय.
ही ओरिजिनल माल आहे म्हणायचं थोडक्यात.
ओरिजिनल, ओरिजिनल, आपल्या पाण्यातला, वीर डॅम मधला.
आता ह्या माशाची चव आहे का, ही जी भाजी होती ती ही होत नाही. फक्त बनवता आली पाहिजे.
हा, ह्याला.
ते मासा आहे ना.
करू का छोटं छोटं?
नाही नाही, ते
थांब थांब, हे करेल.
तुम्ही गडबड करू नका.
पॅकिंगला घेतोय.
पॅकिंग लगेच ते खाली बघ एखादा पीस.
नाही राहिलं.
मग तुम्ही एकाच फॅमिली मधलेत का तिघे?
हा, एकच फॅमिली.
अच्छा.
हे धरताना 5-6 जण असतात ग्रुपमध्ये. कारण कसं आहे, काही वेळेस कोणाला सापडतं सापडत नाही. ते सामायिक धरलं म्हणजे आपलं.
अच्छा, ही नंबर तुमचाच आहे का इथला?
हा, यो नंबर.
असू द्या, फोन करून आपल्याला.